व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर आणि जरूर करा. हां, आणि जर विचार जर तुम्हाला पटले असतील ना तर आणि तरच कमेंट मात्र करायला विसरू नका. चला तर पहा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आहे ते सांगा. तुटलेल्या काचा कितीही चिकटवण्याचा प्रयत्न केला तरी तडा हा राहतोच. अगदी तशीच नाती आहेत. एकदा विश्वास तुटला, जरी तो जोडण्याचा प्रयत्न केला तरी तो तडा हा तिथे राहतोच. त्यामुळे नाती आणि विश्वास हा अवश्य जपा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, विश्वास हा असा आहे, तो विश्वास ज्या व्यक्तीवर असतो, ज्या माणसांवर असतो, ज्या नात्यांवर असतो, तो विश्वास कायम तसाच राहावा याची काळजी घेणं गरजेचं आहे. एकदा विश्वास उडाला की हळूहळू नातीसुद्धा मग दूर जातात आणि मग तो दुरावा निर्माण होतो. पण तोच विश्वास जर कायम असेल तर विश्वास हा नेहमी अटळच असावा, तो कधीच ढळू देऊ नये, नाहीतर मग बऱ्याच गोष्टी दूर निघून जातात. त्याच्यामुळे ठाम राहणं गरजेचं आहे. पहा ना, एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती होता. तो नेहमी अगदी ऑफिसला जायचा आणि त्याला सवय होती. ती सवय कोणती? प्राणी मात्रांना जवळ करणं. मग ऑफिसमधून येताना तो काय करायचा, दुकानातून बिस्किटचा पुडा खरेदी करायचा आणि येताना दिसणाऱ्या प्रत्येक प्राण्याला तो बिस्किट टाकायचा. नेहमीच त्याची सवय होती. रोज अशाच पद्धतीनं त्याची ते वर्तन चालू होतं. ऑफिसमधनं येताना नेहमी अगदी तो काय करणार, त्या प्राण्यांना बिस्किट टाकत येणार. आणि असं होतं, बरेच प्राणी असतात पण घराजवळ असलेलं जे कुत्रं असतं ना, आणि त्या कुत्र्याला झालेली ती पिलं, यांना या ही जी व्यक्ती आहे ना याच्याबद्दल सुद्धा एक लळा निर्माण होतो, अतिशय जवळचा असं. आणि त्याला पाहिलं की ते अगदी खुश होऊन जातात, त्याच्याभोवती ती घिरट्या घालतात. इतर प्राणी खायचे आणि निघून जायचे, पण हे कुत्रं जे होतं ना ते अगदी एक वेगळंच होतं. म्हणतो ना, विश्वास असतो आपला, त्याला त्या कुत्र्यांना विश्वास होता की हा ऑफिसमधून आल्यानंतर नेहमी इथं आम्हाला खायला मिळतं आहे. आणि नेहमी तो अगदी असाच करायचा, ऑफिसला जायचा, येताना बिस्किटचा पुडा खरेदी करायचा, घेऊन यायचा आणि त्या कुत्र्याला खाऊ घालायचा. विशेषतः जे घराजवळचं कुत्रं होतं ना ते त्याच्या खूप लाडकं होतं आणि त्याला तर आता पिली झालेली होती. एक दिवस काय होतं, ऑफिसमधून येताना त्याला वेळ होतो आणि वेळ झाल्यामुळं होतं काय, सगळी दुकानं बंद झालेली असतात. आणि रस्त्याने येताना मग त्याला यायला बराच वेळ झालेला असतो. गल्लीतली सगळी कुत्री ज्यांना ज्यांना तो खायला घालत होता ना, ती सगळी कुत्री वाट बघून निघून गेलेली होती. पण घराजवळचं जे कुत्रं होतं आणि त्याची जी पिली होती ते कुत्रं तसंच थांबलं होतं. त्याला माहीत होतं आता हा मालक येईल आणि बिस्किट घालणार आहे. त्या कुत्र्याला आणि पिलांना ठाम विश्वास होता की आपणाला आता खाऊ मिळणार आहे, खाऊ घालणार आहे. जरी कितीही वेळ झाला तरी हा मालक आपणाला नेहमी खाऊ घालतो, एवढंच या कुत्र्याला माहीत होतं. पण त्या दिवशी असं होतं की दुकानं बंद असल्यामुळं तो जो मनुष्य आहे या कुत्र्यांसाठी तो काहीच घेऊन येऊ शकत नाही. बिस्किटं नसतात. कुत्र्याची पिल्लं त्याच्याभोवती घिरट्या घालायला लागतात. त्याला वाईट वाटतं की लहान पिल्लं आहेत आणि आज उपाशी पिल्लं राहणार केवळ माझ्यामुळं. आणि मग घरामध्ये जातो आणि घरात गेल्यानंतर पत्नीला म्हणतो, आपण घरात पाहुण्यांसाठी जी काही बिस्किटं ठेवलेली आहेत ना, ती बिस्किटं काजू बदाम घातलेली ती बिस्किट होती आणि ती बिस्किटं तू प्राण्यांना दे. पत्नी म्हणते, कुत्र्याची पिलं चार आहेत, कुत्रं आहे, पाच कुत्री आहेत आणि बिस्किटं तर पाच सहाच आहेत, ती कोणाला बिस्किटं पुरणार, राहू दे घालायचे, असं ती पत्नी बोलते. ठीक आहे म्हणतो, जातो कुत्र्याजवळ बसतो आणि परत ती पिल्ली त्याच्या भोवती गराडा घालतात नव्हे, मांडीवर खेळायला लागतात ना, ओरडायला लागतात, खाण्यासाठी अगदी केविलवाण्या नजरेनं त्याच्याकडे ते पाहायला लागतात. त्याला ते वाईट वाटतं. तो पुन्हा येतो आणि घराकडे आल्यानंतर पत्नीला म्हणतो, ठीक आहे कसंही ती खाऊ देत, पण ती बिस्किटं आता मला दे, त्या मला पिल्लांना घालायचं आहे. पत्नी म्हणते ठीक आहे. पत्नी आपल्या डब्यातली बिस्किटं काढते तर पाचच बिस्किटं असतात, ती काढून नवऱ्याच्या हातामध्ये देते. तो बिस्किटं घेऊन जातो आणि तिथं पाहतो तर त्याला काय दिसतं, ती बाकी सगळी कुत्र्याची पिलं गेलेली असतात, कुत्रंही गेलेलं असतं, मात्र एक पिलं तिथं बसलेलं असतं. त्याला आश्चर्य वाटतं, या पिलाची आई गेली, पिलंही गेलं आणि हे एकटं का बसलेलं आहे? कारण त्याला ठाम विश्वास होता की आपला मालक आपल्याला खाऊ घालणार आहे याचा. आणि त्यानं मग ती सगळी पाच बिस्किटं त्या पिलाला घातली. त्या पिलानं ते बिस्किट खाल्लं आणि पिल्लं ते तृप्त झालं आणि उड्या मारत परत मग ते नंतर निघून गेलं. सांगण्याचं तात्पर्य काय, आपला विश्वास जर ठाम असेल तर ती व्यक्ती पहा ना, अगदी विश्वास त्या पिलाचा या मालकावर ठाम होता, त्यामुळेच हे पिल्लू इतका वेळ तग धरून बसलेलं होतं. थंडी प्रचंड असून सुद्धा केवळ मालकाची वाट पाहत होतं, कारण त्याचा तो विश्वास. म्हणजे काय, तर आपला विश्वास जर ठाम असतो तेव्हा, आत्मविश्वास आपला दृढ असतो तेव्हा कोणी आपल्याला दुखावू शकत नाही, कोणी आपणाला त्रास देऊ शकत नाही. आणि दुसरं म्हणजे आपला विश्वास असणं गरजेचं आहे. जी व्यक्ती आपली असते ना ती आपलीच असते, ती कधीही आपणाला सोडून जाऊ शकत नाही. आणि कोणत्याही क्षेत्रात असू दे, आपला विश्वास असणं गरजेचं आहे. विश्वास जर अस्थिर झाला तर आपलंच नुकसान होऊ शकतं. त्यामुळे विश्वास दृढ ठेवा, कायम ठेवा आणि तुमचं जे काम आहे ते काम करत राहा. यश तुम्हाला नक्कीच येईल. आजचे विचार कसे वाटले अवश्य आणि अवश्य सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असाल तर आणि तरच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन विचार घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवत मात्र अवश्य रहा. धन्यवाद.